नमस्कार. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी आपण याच्या अगोदर 4 व्हिडिओज पाहिले आहेत. 4 व्हिडिओज पाहिले आहेत. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं तर परिमिती देण्यात आलेलं आहे आणि त्याचं क्षेत्रफळ काढायचं आहे. मात्र या प्रश्नामध्ये आता काय केलेलं आहे, चौरसाचं क्षेत्रफळ दिलेलं आहे आणि आपल्याला काय काढायचं आहे, परिमिती काढायची आहे. आता बघा, प्रश्न काय देण्यात आलेला आहे, एका चौरसाचे क्षेत्रफळ 625 चौरस सेंटीमीटर आहे, 625 चौरस सेंटीमीटर आहे, तर त्याची परिमिती किती असा प्रश्न विचारलेला आहे. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा बघितलेलं परिमितीवरून आपण काय काढत होतो, क्षेत्रफळ काढत होतो. आता आपल्याला काय करायचं आहे, क्षेत्रफळावरून परिमिती काढायचं आहे. आणि हे परिमिती काढत असताना मग सिंपल काही सूत्र आहेत जे आपण काय करतो, क्षेत्रफळ काढताना वापरतो. आता बघा, तुम्ही चौकोनाचं जे क्षेत्रफळ काढत असता, चौकोनाचं क्षेत्रफळ काढत असता त्यावेळी कोणतं सूत्र वापरता, तर कोणतं सूत्र वापरतो आपण, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू वर्ग. काय, बाजू वर्ग किंवा बाजू गुणिले बाजू, सिंपल सूत्र वापरतो, बरोबर. आता बघा, मग इथं काय करायचं आहे, ह्याला उलटं करायचं आहे. उलटं करायचं म्हणजे हा जो बाजूचा वर्ग आहे तो वर्ग जर बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेला तर त्याचं कशात रूपांतरण होतंय सांगतो. बघा, चौरसाची बाजू बरोबर करणी चिन्हात रूपांतरण होतंय. कशात होतंय, करणी चिन्हात होतंय क्षेत्रफळ. आता बघा, जो चौरसाची बाजू होती त्याचं रूपांतरण कशात झालेलं आहे, करणी चिन्हात झालेलं आहे. आता मग आपण जो प्रश्न घेतलेला आहे, एका चौरसाचे क्षेत्रफळ हे 625 चौरस सेंटीमीटर आहे, तर त्याची परिमिती किती, म्हणजेच करणी चिन्हामध्ये आपल्याला 625 लिहावं लागेल. आता 625 म्हणजेच काय, आपण काढतो, कसं काढतो, तर शेवटी 5 आहे म्हणजे काय असणार आहे, हिचे शेवटचे जे हे आहे अंक आहे तो किती असतो, 5 असतो. आणि हा जो पहिल्या स्थानावरचा 6 अंक आहे, 6च्या जवळपासची संख्या कोणती आहे, तर 6च्या जवळपासची पूर्ण वर्ग संख्या ही 4 आहे, म्हणून इथं किती आलं, 2 आलं. म्हणून हे कशाचं वर्गमूळ वर्ग आहे, वर्गमूळ आहे 625चा वर्गमूळ 25 आहे.
किंवा 25चा वर्ग किती आहे? 625 आहे. आता बघा काय केलं, मग आपल्याला एक बाजू तर मिळाली, म्हणजे ह्या बाजूचं जे सेंटीमीटरमध्ये माप आहे ते किती आहे? 25 सेमी आहे. तर आता ह्याच्यावर काय काढू शकतो आपण? लगेच याची परिमिती काढू शकतो. आता परिमितीचं सूत्र काय? चौरसाच्या परिमितीचं सूत्र, चौरसाच्या परिमितीचं किंवा चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले काय असतं? बाजू असतं. 4 गुणिले बाजू म्हणजे आता किती आहे इथं? 4 गुणिले बाजू म्हटल्यानंतर आपल्याला किती मिळालं? 4 गुणिले 25 घ्यावं लागेल आणि 25 चोक काय असतं? 100 असतं. म्हणून 100 सेंटीमीटर काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. 100 सेंटीमीटर हे काय असणार आहे? उत्तर असणार आहे. आता बघा इथं काय 100 सेंटीमीटर कुठं दिलेलं आहे? ऑप्शन बी मध्ये देण्यात आलेलं आहे. 100 सेंटीमीटर हे उत्तर ऑप्शन बी मध्ये देण्यात आलेलं आहे. आता जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. तत्पूर्वी मला तुम्हाला सांगायचं आहे, मी टोटल असे 5 प्रश्न घेऊन येत असतो, जे 5 प्रश्न तुम्हाला कशाला उपयोगी पडतात, जे TAIT म्हणजेच शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी उपयोगी पडतात. मी दररोज एक व्हिडिओ अपलोड करत असतो बरोबर 9 वाजता आणि तुम्ही तो रोज पाहू शकता. आणि त्यासाठी काय करायचं आहे? Subscribe करायचं आहे. चला तर पहा, बघा काय प्रश्न म्हटलेला आहे. एका चौरसाचे क्षेत्रफळ 400 चौरस सेंटीमीटर आहे, चौरस सेंटीमीटर आहे, तर त्याची एक बाजू किती? काय विचारलेलं आहे? एक बाजू विचारलेली आहे, एक बाजू विचारलेली आहे. आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला माहित आहे हे चौरस देण्यात आलेला आहे आणि हे जे किती आहे? 400 चौरस सेंटीमीटर काय आहे? माप आहे, म्हणजे स्क्वेअर सेंटीमीटरचा स्क्वेअर करण्यात आलेला आहे. मग आपण काय करतो, त्याची बाजू काढायची आहे, तर सिंपल आहे, काय करतो, चौरसाची बाजू बरोबर काय करणार आहे, करणी चिन्हामध्ये क्षेत्रफळ लिहून घेणार, करणी चिन्हामध्ये क्षेत्रफळ लिहून घेणार, म्हणजेच किती, तर करणी चिन्हात 400 येणार. आता करणी चिन्हात 400 तर 400ला करणी चिन्हाच्या बाहेर काढायचं, म्हणजेच त्याचं वर्गमूळ घ्यायचं आणि वर्गमूळ किती असतं, 2 असतं. वर्गमूळ किती असतं, 2 असतं. म्हणून ह्या चौरसाचे क्षेत्रफळ किती असणार आहे, ह्या चौरसाचे क्षेत्रफळ असणार आहे, त्याची एक बाजू असणार आहे किती, एक बाजू बरोबर 20 सेंटीमीटर असणार आहे, 20 सेंटीमीटर असणार आहे. म्हणून आपलं ऑप्शन बी काय असणार आहे, बरोबर उत्तर असणार आहे. चला तर हा प्रश्न तुम्हाला समजला असं मी गृहीत धरतो आणि पुढच्या प्रश्नाकडे जातो. बघा काय म्हटलेलं आहे ह्या प्रश्नामध्ये, चौरसाची एक बाजू 18 सेमी आहे. चौरसाची एक बाजू 18 सेमी आहे, तर त्याचे क्षेत्रफळ किती? क्षेत्रफळ किती? आता बघा, हे तर सिंपल काय करायचं आहे आपल्याला, क्षेत्रफळ काढायचं आहे. आणि मग चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र तुम्हाला माहीत आहे, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग. आणि मग 18चा वर्ग किती येतो? 18चा वर्ग किती येतो? 300, 300च काय करून बघूया आपण सिम्पली. आठी आठी 64, चला 6, 8 एके 8 आणि 6 12 13 14, म्हणजे इथे 144 आले. आणि हे 18 आणि 6 आणि 4, सॉरी 8 आणि 4 12, चला 1, म्हणजे 324 आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. 324 चौरस सेमी हे उत्तर असणार आहे. आणि इथं आपल्याला ऑप्शन कुठलं बरोबर देण्यात आलेलं आहे? इथं आपल्याला ऑप्शन बरोबर देण्यात आलेलं आहे ऑप्शन ए हे आपलं काय असणार आहे, बरोबर उत्तर असणार आहे. आता इथलं माझ्याकडून काय झालं, एक्सप्लेनेशन सगळं गेलेलं आहे, तुम्ही जरा व्हिडिओ मागे घेऊन पुन्हा एकदा बघू शकता. चला तर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा काय म्हटलेलं आहे प्रश्न, एका चौरसाची परिमिती. आता चौरस माहिती आहे तुम्हाला किती आहे, चौरसाला किती बाजू असतात, 4 बाजू असतात. आणि चौरसाच्या परिमितीचं सूत्र देखील तुम्हाला आता माहीत आहे. एका चौरसाची परिमिती 64 सेमी आहे, तर त्याचे क्षेत्रफळ किती असं म्हटलेलं आहे. आता आपण काय काढू शकतो सिंपल, मग चौरसाची परिमिती किती आहे, 64 आहे, तर त्याचं क्षेत्रफळ काढायचं आहे. तर यासाठी काय करायचं असतं आपल्याला, आता एका चौरसाची पहिला बाजू काढून घेऊया. बघा चौरसाची बाजू किती असणार आहे, चौरसाची बाजू बरोबर काय असणार आहे, परिमिती छेद 4 असणार आहे. म्हणजेच 64 छेद काय येणार, 4 येणार. 4 एके 4, 4 एके 4, राहिले 2, 4 सक्क 24, म्हणजे आपलं काय असणार आहे 16 ही एक बाजू असणार आहे. 16 सेंटीमीटर ही एक बाजू असणार आहे. आता मग आपल्याला चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र देखील माहीत आहे. काय आहे चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र? तर बघा चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू वर्ग किंवा बाजू गुणिले बाजू. हे आता तुम्हाला पाठ झालेलं आहे, लहानपणापासून आपण पाहतोय. म्हणूनच 16चा वर्ग येतो आणि 16चा वर्ग असतो 256 चौरस सेमी, चौरस सेमी, बरोबर. म्हणून किती उत्तर आलेलं आहे? 256 चौरस सेमी आलेलं आहे. आणि ऑप्शन ए काय असणार आहे? बरोबर उत्तर असणार आहे. ऑप्शन ए हे बरोबर उत्तर असणार आहे. बघा आता हा शेवटचा प्रश्न आहे. काय म्हणतो? जर एका चौरसाची एक बाजू 12 सेमी असेल, एका चौरसाची एक बाजू 12 सेमी असेल तर त्याची परिमिती किती? तर त्याची परिमिती किती? हा प्रश्न तुम्ही सहजासहजी सोडवू शकता. हा प्रश्न तुम्ही सहजासहजी सोडवू शकता. बघा नेमकं सूत्र काय असतं? चौरसाची परिमिती बरोबर काय असणार आहे? चौरसाची परिमिती बरोबर बाजू गुणिले 4 किंवा 4 गुणिले बाजू. आणि 4 गुणिले बाजू केल्यानंतर आपल्याला काय येतं? 4 गुणिले 12 हे सूत्र येतं, म्हणजे हे अंक येतात, समीकरण येतं. आणि 12 चोक 12 चोक 48 येतं आणि 48 सेमी काय आहे मग त्याची परिमिती आहे. आणि मग ऑप्शन ए काय असणार आहे? आपलं बरोबर उत्तर असणार आहे. इथपर्यंतचे प्रश्न मी तुम्हाला समजलेत असं गृहीत धरतो. बघा आपले आजचे टॉप 5 प्रश्न झालेले आहेत. हे प्रश्न मी क्षेत्रफळावर आधारित दिलेले आहेत. आत्तापर्यंतचे जे 5 व्हिडिओ आहेत ते तुम्हाला समजले असतील हे मी काय करतो, गृहीत धरतो. आणि ह्याच्या पुढच्या आता भागाकडे आपण जाणार आहोत. त्यामध्ये आयताचे असणार आहे, आयताचे प्रश्न असणार आहेत. आयताची लांबी रुंदी दिलेली असणार, त्याची परिमिती दिलेली असणार आणि आयताचं काय काढायचं असतं, क्षेत्रफळ काढायचं असतं. असे सगळे प्रश्न आता येणार आहेत. आणि यासाठी तुम्ही काय करायचं आहे, माझ्या चॅनलला Subscribe करायचं आहे आणि हा व्हिडिओ आपल्या या TAITची तयारी करणाऱ्या सर्व मित्रांसोबत काय करायचं आहे, शेअर करायचं आहे. मी यासाठी कोणतीही फी ठेवलेलं नाही. माझ्या चॅनलला Subscribe करायला पण कोणतीही फी नाही आणि ही माझे व्हिडिओ पाहण्यासाठीही कोणतीही फी नाही. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.